सप्तशृंग गडावर 6 एप्रिल 2025 पासून सुरू होणाऱ्या चैत्रोत्सवासाठी प्रशासन सज्ज आहे. श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या चिंतन हॉटेलमध्ये प्रशासनाच्या प्राथमिक आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला अतिरिक्त जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, सहजिल्हाधिकारी आकनुरी नरेश, कळवण तहसीलदार रोहिदास वाळवे, पोलीस निरीक्षक, वन विभाग अधिकारी, आगार वाहतूक अधिकारी आणि ट्रस्टचे कर्मचारी उपस्थित होते. यात्रेसाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती अपेक्षित असल्याने नांदुरी ते सप्तशृंगगड या 10 किलोमीटर घाट रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात येईल. सुरक्षा आणि सुविधा पुरवठ्याच्या दृष्टीने रस्त्याच्या मध्यभागी दुकाने लावण्यास बंदी घालण्यात आली आहे. या व्यतिरिक्त भाविकांच्या मार्गदर्शनासाठी ध्वनिक्षेपकाद्वारे सूचना दिल्या जातील. स्वास्थ्य सुविधांसाठी दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सज्ज ठेवण्यात येणार असून औषध साठा आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची उपलब्धता सुनिश्चित केली जाईल. मंकी बाईटसाठी योग्य उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. चैत्रोत्सवाच्या तयारीसाठी ग्रामपंचायत आणि ट्रस्ट व्यवस्थापन सक्रियपणे काम करत आहेत. तसेच प्लास्टिक बंदी आणि सीज फायर सुरक्षा यंत्रणा इत्यादीबाबत सूचना देण्यात आल्या आहेत.
आजूबाजूला ते दुकानाच्या व्यवस्था किंवा सावलीच्या व्यवस्था करतात, परंतु ते दूरपासून येतात, त्यांच्यासाठी काय? म्हणजे खूप दूरपासून, लांबपासून येतात.
आपण यात्रा बस
तर मध्ये मध्ये आपण पाण्याच्या व्यवस्था आणि सावलीच्या व्यवस्था करायला
सर, यात्रा बस स्टँड जे आहे गडावर जिथे भाविक पोहोचतो तिथून पुढे आपण पाण्याच्या टाक्या ठेवतो आणि ST महामंडळात आले भाविक की तिथून पुढे रोपवेचं गेट, ट्रकचं रोपवे, त्यानंतर पाटील चौक, गावाखान्याचं चौक, असं करून आपण मंदिराच्या परिसरापर्यंत गावात वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामपंचायत ट्रस्ट यांच्या माध्यमातून
गावात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पण मध्ये मध्ये
ठेवलेत सर.
डिपार्टमेंटचा आढावा घेतलेला आहे. तर आपण सांगितलं की आपण काय करायचं त्याच्यावरती आपण स्वतः ग्वाही दिली. आणि त्याच्यामध्ये काय डिपार्टमेंट जे आहे, अन्न औषध प्रशासन, RTO साहेब, हे डिपार्टमेंट जे आहे आलेले आहे. तर तसं म्हणजे लोकांना काय ते ऑप्शन आहे त्यांना लोकांना नमस्कार आहे आणि ते येण्याचं त्यांनी कर्तव्य अपेक्षित आहे. आणि याच्यामध्ये आता जे काय काम करताना सर्व विभागाचा प्रत्येकाचा वाटा आहे. प्रत्येकाने एकमेकाशी सांगड घालून, एकमेकाशी कोऑर्डिनेशन करून ते काम आपलं पार पाडायचं. सगळी एकमेकाशी कोऑर्डिनेट केलं, व्यवस्थित हे केलं, आपण टीमवर्क केलं तर चांगलं काम होईल. आणि ग्रामस्थ आणि इतर पत्रकार बंधूंना अशी विनंती आहे, जसं आपण आपल्या गावामध्ये समजा आपल्या भावामध्ये जरी एकमेकात मतभेद जरी असले, लग्न कार्य निघाले की सगळे लोक एकत्र येतात, एकजुटीचं काम करतात.
कुठल्या कोण जुनी काढू पण आता झालेल्या कामाचे काही ते सांगितलं आपण की काही कामामध्ये क्वालिटी आली नाही. तसं देवस्थान समितीने सांगितले की कामामध्ये काही दर्जा नाही, तो दर्जा कसा सुधारता येईल. आमच्या तहसीलदार BDO साहेब त्या कामाची पाहणी करतील, त्यामध्ये काही सुधारणा करता येईल ते पण.